आता तुम्ही पहा, Devendra Fadnavis हे लोकप्रिय मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री असताना त्यांना एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री बनवायचं होतं, म्हणून त्यांनी स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेतलं. जर Devendra Fadnavis एक चांगला नेता दोन पाऊल मागे येऊन जर त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपद सोडून उपमुख्यमंत्री बनू शकते, तर मला सांग वाटते बहुमत भाजपचं आहे, एक हाती सत्ता आहे आणि तेच डोक्यामध्ये ठेवून एकनाथजी शिंदेंनी आज Devendra Fadnavis आंना जी संधी दिली आणि एकनाथजी शिंदे दोन पाऊल आज मागे झाले, तर मला असं वाटतं यालाच राजकारण म्हणतात की एकामेकाला वेळेनुसार संधी द्यावं लागते, दोन पाऊल मागे व्हावं लागते. त्यावेळेस Devendra Fadnavis मागे आले, आज एकनाथ शिंदे मागे आले, म्हणून त्यामुळं कोणी उपमुख्यमंत्री बनला किंवा मुख्यमंत्री बनला हा विषय नाही आहे. तिन्ही चारही पक्ष एकत्र आहे, आम्हीसुद्धा सगळे एकत्र आहे आणि त्यामुळं काही Sanjay राऊतने त्याच्यावर टीका करू नये. Sanjay राऊतला कल्पना नाही आहे, आधीसुद्धा ते अंधारामध्ये होते, आतासुद्धा अंधारामध्ये आहे. उद्धव ठाकरेंची छुपी रणनीती मोठ्या प्रमाणात Devendra Fadnavis आंसोबत डायलॉग करून सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये Devendra Fadnavis हे राज्याचे जे मुख्यमंत्री आहे त्यांचं नेतृत्वसुद्धा उद्धव ठाकरेंनी स्वीकारलेलं आहे. येणाऱ्या काळात मोदीजींचंसुद्धा नेतृत्व उद्धव ठाकरे स्वीकारणार आहेत. त्या गतिविधीने त्यांचे पाऊल टाकणे सुरू आहे. म्हणून अचानक असा झटका बसेल Sanjay राऊतला की Uddhav Thackeray भाजपसोबत दिसेल, हा झटका मोठा Sanjay राऊतला बसणार.